सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटा किरस अड्याला होता बकासुराणी सरजा आणि माहिती आड्याला होता, होता किल्ले मचिंद्रगड बबलू आणि पलीकड होता हुर्ची रन मशीन सणी दोघात लड़त झाले निकाल गेला कॅमेऱ्या कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हर न चालाकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आणि जीत असते